संत ज्ञानेश्वरांचं हे जन्मगाव म्हणजे aapegaon. सध्या हा काळ, हा सप्ताह जो साजरा होत आहे या ज्ञानेश्वर मंदिरामध्ये Sant Dnyaneshwar माऊली सुवर्ण महोत्सवी जन्म महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. सुंदर असं हे मंदिर या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आपण समोर बघताय 750वा जन्मोत्सव या ज्ञानेश्वरांच्या या जन्मगावी या ठिकाणी
त्यानंतर ध्यान धारणा
हे सुंदर मंदिर आणि इथले हे जे महाराज आहे ज्ञानेश्वर दादा कोल्हापूरकर यांचं या ठिकाणी स्पीच चालू आहे.
सुंदर असं ध्यानधारणा, ध्यानाचं महत्त्व काय ते सांगतात. त्यानंतर दुपारच्या सत्रात प्रवचन होतं, हरिपाठ होतो, रात्रीच्या सत्रात 7 ते 9 कीर्तन होतं आणि संपूर्ण तालुक्यातून आलेल्या मधुगिरी असती त्याचा मधुगिरीचा तो प्रसाद इथं सगळ्यांना सेवनाचा भाग्य लाभलेलं आहे. हजारो लोक कार्यक्रमाला आज उपस्थित. 13 तारखेवर आम्हाला असं वाटत होतं पहिल्या दिवशी थोडंसं समाज आणि पावसाचं वातावरण पाहिलं, आज तर मेघानं असं चालू केलं आहे की इंद्र खवळला की काय. आणि हा काळ ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आला होता त्यावेळेला अशाच पद्धतीचा पाऊस बरसत होता. अगदी त्या यमुनेला महापूर आला होता. ज्ञानोबाराय जन्माला आले त्यावेळेला सुद्धा गोदावरीला महापूर आला होता. आणि आज खऱ्या अर्थानं असं वाटतं की तो जन्मकाळ 750वा आणि त्याच पद्धतीचं जन्माचं जे वातावरण होतं तेच आजचं वातावरण आम्हाला पाहायला मिळतं. हे खूप आनंद वाटतो.
अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया अथवा उद्धरावे जन जड जीव. हे संतजन हो, आपल्याला अवतार धारण करण्याचं मुख्य प्रयोजन हे आहे की या जड जीवांचं काय व्हावा? उद्धार व्हावा. आपलं या भूमंडळावरती येण्याचं दुसरं काहीच प्रयोजन नाही, ते उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. केवळ जड जीवांचा उद्धार व्हावा याकरिताच आपण या भूमंडळावरती अवतीर्ण झालेला आहात. ज्ञानोबारायांनी चारही भावंडांची ही जन्मभूमी आहे. ज्ञानोबारायांचा हा सप्त शतकोत्तर अमृत महोत्सवी जन्म वर्ष किंवा जन्मतिथी आहे. ज्ञानोबाराय या भूमंडळावरती जे अवतीर्ण झाले त्याच्या मागचं एकच प्रयोजन आहे. तुकोबाराय म्हणतात, उद्धाराया जन जड जीव, जड जीवांचा उद्धार करण्याकरिता आपण या भूमंडळावरती अवतीर्ण झालेला. आम्ही अनेक वेळेस चिंतन असं करतो की ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये अशा अलौकिक अशा अनेक घटना आहेत. त्याचं वर्णनही आपण नेहमी करतो, केलंही पाहिजे. पण केवळ त्या गोष्टीसाठी ज्ञानोबाराय अवतीर्ण झालेले नाही. कदाचित माझं विधान धाडसाचं असेल, माझ्या अनुभवाला वयाला न शोभणार असेल, पण मी बोलून जातो, मोठी माणसं असेल. ज्ञानोबारायांनी रेडा बोलाविला, रेड्यामुखी वेद बोलाविला, पण रेडा बोलावण्याकरिता ज्ञानोबाराय अवतीर्ण झालेले नव्हते. त्यांना तो बोलवावा लागला. त्या ब्रह्मवृंदांना जर अहंकार झाला नसता तर रेडा बोलावण्याचं काहीच काम नव्हतं. बरं, तो एकदाच बोलावला, प्रत्येक गावात जाऊन बोलावला का? बोलावला थोडासा पुढचा मंत्र बोलला, ते नाईलाजानं ती गोष्ट करावी लागली. ते चालवता येणं कोणाला शक्य नाही, पण भिंत चालवण्याकरिता ज्ञानोबाराय या भूमंडळावर अवतीर्ण झालेले नाही. चांगदेवाला भ्रांती झाली नसती तर भिंत चालवण्याची गरजच पडली नसती. अनेक अशा अलौकिक गोष्टी असतील. ज्ञानेश्वरी निर्माण करण्याकरिता ज्ञानोबाराय आलेले नव्हते. अहो, सगळ्यात मोठं आणि महत्वाचं प्रयोजन तेच आहे, तेच त्यांचं अवतार कार्य आहे. विठ्ठल. रेडा बोलावण्याचा आणि ब्रह्मवृंदांचा अहंकार नष्ट होण्याचा संबंध आहे, रेडा बोलावण्याचा आणि जडजीवाच्या उद्धाराचा संबंध नाही. भिंत चालवण्याचा आणि चांगदेवाची भ्रांती दूर होण्याचा जवळचा संबंध आहे. भिंत चालवण्याचा आणि जडजीवाच्या उद्धाराचा काहीच संबंध नाही. पण ज्ञानेश्वरी निर्मितीचा आणि जडजीवाच्या उद्धाराचा अन्योन्य संबंध आहे. विठ्ठल. तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर उभा असतील तर या चरणातून तुकाराम महाराजांना सांगायचंय, आपण ज्ञानेश्वरी निर्माण करण्याकरिता या भूमंडळावरती अवतीर्ण झालेला आहात. विठ्ठल. पारायणाला वाचक बसवण्याचा काय आहे संकल्प आहे आणि तो संकल्प पूर्ण होईल. दादा, तो नेवासा तालुका आहे. नेवासा तालुक्यात कोणत्याही गावात आपण गेलो तर 2-4 लोक ज्ञानेश्वरीचे असे उपासक आढळतात की जवळजवळ ज्ञानेश्वरी कंठस्थच त्या लोकांची असते. वैकुंठवासी सद्गुरू बनशीबाबांची एवढी कृपा आहे की ज्ञानेश्वरीची पारायण ज्या ज्या ठिकाणी होतात मोठ्या प्रमाणातच होतात. अगदी छोटं गाव असलं तरी 100-200 लोक पारायणाला. एका गावात तर सांगितलं, म्हटलं एवढं एवढं गाव 200-225 लोक कसे? त्यांनी सांगितलं घरटी 2 माणसं पारायणाला आले. नेवासा तालुक्यावरती कृपा ज्ञानोबारायांची आहेच आहे आणि ही जन्मभूमी आणि ती जन्मभूमी मिळून तो मोठा सप्ताह त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. त्या सप्ताहासाठी सुद्धा दादांचा शब्द म्हणजे शब्दच आहे. तिथं काय त्यांनी सांगितलं म्हणजे पालकमंत्री विखे पाटील आणि तिथले विद्यमान आमदार आहेत विठ्ठलराव लंघे पाटील, माझ्यासमोर फोनवर सांगितलं, म्हटले ते तुम्हाला सगळं करावं लागेल. त्यांचा शब्द काय कोणी कसं असं टाळतच नाही आहे. म्हणून तोही कार्यक्रम भव्य दिव्य प्रमाणात उत्साहानं संपन्न होईल. आपण सर्वांनी त्या ठिकाणी येण्याची मी आपल्याला प्रार्थना करतो. झालेली सेवा ज्ञानोबा.